नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पळसवाडी येथे राष्ट्रमाता माँ जिजाऊ आणि राष्ट्रपुरुष स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत पळसवाडी येथे राष्ट्रमाता माँ जिजाऊ आणि राष्ट्रपुरुष स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवराच्या हस्ते राष्ट्रमाता माँ जिजाऊ आणि राष्ट्रपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या उपस्थित सरपंच श्री दगडू भेंडे साहेब, उपसरपंच श्री सोमीनाथ ठेंगडे नाना आणि ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, अंगणवाडी कर्मचारी, नाथ विद्यालयाचे प्रशिक्षक श्री मच्छिद्र ठेंगडे सर, ग्रामपंचायत कर्मचारी विलास ठेंगडे, सूरज मसरूप, योगेश ठेंगडे, गणेश ठेंगडे व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.